विषयाचं नाव आहे सायलेज, म्हणजे ज्याला आपण मुरघास म्हणतो. मुरघास कसा तयार करायचा आणि कुठल्या चाऱ्याचा करायचा आणि कुठल्या स्टेपवरती मुरघास करायचा. आजपर्यंतचे जेवढे काही व्हिडिओज आहेत, चांगल्या चांगल्या तज्ज्ञांनी मांडलेली जी मतं आहेत ती योग्य आहेत, पण चुकीच्या पद्धतीनं प्रत्येक शेतकरी सायलेज बनवत आहे आणि तिथं मग कुठेतरी फंगस तयार होतो, मग बुरशी येते आणि मग ती जना बुरशी आलेल्या जनावराला जर घातली तर त्या जनावराला डायरिया होतो आणि मग संडासला लागतं, कधी कधी अबॉर्शन सुद्धा होतं, वासरू मरून बाहेर पडतं पाचव्या सहाव्या महिन्यात, असे पण प्रकार होतात, पोट फुगतं, जनावर पण दगावतं शेतकऱ्याचं. मग यासाठी काय करायचं तर ह्यातलं जे अज्ञान आहे हे जरा बाजूला काढूया. सगळ्यात महत्वाचं, आता तुम्हाला सायलेज बनवायचा आहे. सायलेज कुठल्या चाऱ्याचा बनवायचा तर एक नंबरला येतो मका. मका ह्या पिकाचं, मका हा हिरव्या वैरणीचा राजा आहे. एक नंबरला बाहेरच्या देशामध्ये सुद्धा मक्याचं सायलेज बनवलं जातं, हजारो एकरावरती मका केला जातो. सगळ्यात महत्वाचं काय, मका कुठल्या अवस्थेमध्ये पाहिजे तर मका मक्याला तुरे आले पाहिजेत आणि मक्याला कणीस आलं पाहिजे. आणि ह्या कणसात जे दाणे तयार होतात ना, जे दाणे तयार होतात, आता हे दाणे तयार होतात, हे बघा, हे कणीस, हे कणीस, आता हे कणीस मोडायचं आणि ह्याच्यामध्ये पुढे याच्यामध्ये एक मिल्क लाईन तयार झाली बघा, वरच्या बाजूला पिवळं आणि खालच्या बाजूला पांढरं तयार झाले बघा, पांढरं. ही मिल्क लाईन महत्वाची आहे, ही मिल्क लाईन अतिशय महत्वाची आहे. म्हणजे जर दाणा जर फोडून बघितला तर याच्यामध्ये दूध आणि दूध आणि हे हे येते बघा, हे बघा, हे पुढचं जे तयार झाले का नाही, म्हणजे याच्यामध्ये पांढरी जी मिल्क लाईन आहे का नाही भाऊ, ही निम्मी पन्नास टक्केच्या दरम्यान तर किमान तयार व्हायला पाहिजे. पूर्ण सफेद नको. तर वरच्या बाजूला येलो कलर आहे आणि खालच्या बाजूला व्हाईट कलर आहे, तर ही स्टेप पक्की मानली जाते. ह्याचं वय आहे बरोबर पंच्याऐंशी दिवस. पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान सायलेज बनवायचं तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन मिळेल. हा खजाना ह्या झाडातला हा खजाना आहे, इथं एनर्जी सोर्स आहे. हे जर कुट्टी करून, हे क्रश करून दाणे जर हे सायलेज बरोबर जर गेलं त्या सायलेज मध्ये आणि प्रॉपर प्रेसिंग केलं तर जबरदस्त मक्याचं सायलेज होतं. याच्यामध्ये ह्या सायलेज मध्ये काय वापरायचं काय हो, काही कुठलं काय वापरायचं असेल तर कल्चर वापरा. मीठ नको, मिनरल मिक्सचर नको, गुळाचं पाणी नको, साखरेचं पाणी नको, अज्ञान जास्त नको. बर, तळापासून तळापासून बोलायचं झालं तर एक टिचभर तोडा, म्हणजे तोडताना जरासं वरती एक एवढं एवढं अंतर वर तोडा. ह्याच्यामध्ये काहीच नाही, हे लाकडाचा भाग आहे थोडक्यात. ह्यात काय प्रोटीन किंवा ह्यात काय नाही आहे, ह्याच्यात काहीच नाही. आणि हे डायजेस्ट पण होणार नाही जनावराला. हे हार्ड असतं पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान. हे एक टीचभर वीतभर तोडून तुम्ही तोडा आणि ह्याचं सायलेज बनवा. बर भाऊ, पंच्याऐंशी दिवसाचं सायलेज बनवायचं असेल तर या मक्याचं वय पंच्याऐंशी दिवस असलं पाहिजे. पंच्याऐंशी दिवसाचा ज्या वेळेला हा चारा तुमचा पक्वतीनुसार कापायला येईल त्यावेळेला नैसर्गिक ह्याच्यामध्ये पाणी, नैसर्गिक पाणी ह्याच्यामध्ये पासष्ट टक्क्यावर येते. पासष्ट टक्क्यावर एक दिवस सुकवायची गरज नाही, कारण याच्यामध्ये जो चोथा आहे का नाही, हे लिग्निन वरच्या बाजूचं हे कोटिंग सोडून आतला जो ज्यूस अडकून बसलाय रस, आणि ह्या रसातलं रसाच्या बाजूला राहणारा जो चोथा आहे का नाही, हा चोथा, हा जो चोथा आहे, हा चोथा हा तीस ते अडतीस टक्के आहे. तीस ते अडतीस टक्के चोथा आहे, म्हणजे ह्याच्यात पाणी बरोबर पासष्ट टक्के आहे. आता सकाळी कापायचा आणि दुपारी चालू करायचा प्रोसेसला, सुकवायचा नाही. का तर हे मुळातच याला वयस्कर केला ना, वय ह्याचा आम्ही आत्ताच करून ठेवलं. याचा कोळा असला तर आजचं उद्या करा, कोळ्या चाऱ्याचा मुरघास होत नाही. विनाकारण उगाच जनावराला संडासला लागेल, उग्र वास येईल, दुधाला वास येईल, काही खाणार नाहीत जनावर. हे जरासं समजून घ्यायचं. हे झालं मक्याबद्दलचं, कळालं? पंच्याऐंशी दिवस आणि दाणे भरलेले, सॉरी दाणं भरलेलं आणि त्याची मिल्क लाईन तयार झालेली ह्या कणसावर आणि अशा स्टेपवर मक्याचा सायलेज होतो. आता चर्चा करूया, आता चर्चा करूया मेगास्वीट. आता आणले छोटस पण असू देत. त्या कंपनीचा मेगास्वीट नावाची ही गोड ज्वारी आहे. रान तीन नंबर आहे, म्हणजे दगडावरती आलेला आहे. हे कमी झाड आणले पण नऊ नऊ फुटावर आहे, आठ नऊ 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 दहा दहा फुटावरती आहे. आता ह्याची जर पक्वता बघितली तर याच्यामध्ये आता दाणे तयार झालेत. हे बघा दाणे, हे दाणे तयार झालेत आणि ह्याच्यावर हे पिष्टमय पदार्थ किंवा ह्याच्यामध्ये हे जसं मक्याचे दाणे आहेत तसे याचे दाणे आहेत, हे भरलेले आहेत बघा तयार. अशा पक्वतीनुसार म्हणजे हे पण जवळजवळ ऐंशी दिवसाच्या वर आहे. आता मुळातच दादा सांगायचं झालं तर हे साखरेचं प्रमाण चौदा ते सोळा टक्के आहे असं कंपनी म्हणते, बरोबर आहे. ह्या साखरेचं प्रमाण आहे म्हणजे ग्लुकोज आहे, म्हणजे एनर्जी आहे याच्यात पण, आणि याच्यात न्यूट्रिशन पण आहे. हे दाणे जर क्रश करून जर आपण जर जनावराला कुटी करून जर घातलं तसं तरी चालतं. वाळलेला ज्वारीचा कडबा, हे दा हे का हे दाणे कापायचे म्हणजे सॉरी हे कणीस काढायचं आणि ह्याचा सगळा कडबा करून ठेवला तरी चालतो. कडबा, ज्वारीचा कडबा सुद्धा होतो. एकरी दहा टन कडबा निघतो, एकरी दहा टन. आणि हिरवा चारा पस्तीस टन निघतो पाण्यासकट.
आणि पाणी जर वाळवलं सुकवलं तर आठ ते दहा टन याचा कडबा मिळतो एकरी. बर, सायलेज बनवायचा आहे. मेगास्वीट नावाचा जर सायलेज बनवायचा असेल तर ह्याचं तुम्ही काय करायचं, पंच्याऐंशी दिवसाच्या वर जर गेलं तर ह्याच्यात पण तीस ते अडतीस टक्के तीस ते अडतीस टक्के चोथ आहे. म्हणजे पाणी बरोबर साठ पासष्ट टक्के ह्याच्यात पाणी येतं. कवा पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान हे वयस्कर होतो चारा. म्हणजे एवढं डोक्यात घ्यायचं की ऐंशी दिवसाच्या आतला सायलेज करायचा नाही, कुठलाही चारा असू देत. बर, हे कापायचं आज आणि या दाण्यासकट क्रश करायचं आणि कुटी करून त्या प्रेसिंग करायचं प्रेसिंग करायचं. ह्याच्यात कुठलंही केमिकल मारायचं नाही, काय फक्त जीवाणू तेवढे मारायचे, बाकीचं काय मारायचं नाही. कोणतं गुळ घाला, साखरेचं पाणी मारा, त्यात काय विनाकारण त्याला वारुळ आणि मुंग्या लागतील ते करू नका. प्रेसिंग करणं महत्वाचं आहे. हे झालं ॲडव्हान्टा मेगास्वीट नावाची ज्वारी, गोड ज्वारी आहे, जबरदस्त आहे. चोथ्याचं प्रमाण तीस ते अडतीस टक्के आहे. जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहे, प्रश्नच नाही. पण पक्वतेनुसार जसं वय पुढे जाईल तसं चोथा चांगला वाढणार, पाणी कमी होणार. आणि कमी पाण्याचा जर तुम्ही सायलेज बनवला तर जबरदस्त होतो. कोळ्यावरती केलं, पाणी पचपचित राहिलं तर मग ते वास येणार. हे झालं याचा. आता हत्ती गवताचं सायलेज होतं काय नाही भाऊ, हा एनर्जी सोर्स नाही आहे. ह्यात एनर्जी नाही, यात गोड साखर काय नाही, यात ह्यात फक्त प्रोटीन आहेत. अगदी बोलायचं झालं तर फोर जी नेपियर मध्ये अगदी बारा ते चौदा टक्के प्रोटीन आहे त्याच्यात. पण हा चारा आता हे दहा फुटावर आहे. तुम्हाला हत्ती गवताचं करायचं असेल तर तुम्ही ऐंशी दिवसाच्या वरतीच हा पण चारा कापायचा. आणि जनावराला जर खाऊ घालायचा असेल हिरवा तर पंच्याहत्तर दिवसाच्या पुढे कधी कापा तुम्ही. पण सायलेज बनवायचं असेल तर ऐंशी दिवसाच्या पुढे. मग ऐंशी दिवस का भाऊ? हा नव्वद दिवसानंतर एज बार होतो, म्हणजे ऐंशी टक्केचे पाण्याचं प्रमाण असतं याच्यात. ऐंशी टक्के कवा सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान ऐंशी टक्के असतं. नंतर ज्यावेळेला जून होणार त्यावेळेला मात्र याच्यात अठरा ते वीस टक्के चोथा असतो आणि जवळजवळ ऐंशी टक्के पाणी असतं, अठ्याहत्तर ते ऐंशी. तर तुम्हाला एक माझी विनंती आहे, ऐंशी दिवसाच्या पुढे गेलं तर ह्यात जरा पाणी कमी करा, नैसर्गिक पाणी कमी होऊ द्या ह्या चाऱ्यातलं, ऐंशी टक्क्याच्या आत येऊ द्या, पासष्ट टक्क्यापर्यंत येऊ द्या. आणि चारा कापायचा आणि लगेच याची कुट्टी करायची, तेरा एम एम न कुट्टी करायची, तेरा एम एम न तेरा एम एम न याची कुट्टी करायची. मेगा स्वीटची तेरा एम एम न करायची. ऊस घालायचा नाही मक्यात, मक्याची वेगळी, ऊसाची कुट्टी वेगळी किंवा सायलेज वेगळं, हत्ती गवताचं वेगळं आणि मेगा स्वीटचं वेगळं. मेगा स्वीट आणि मका एकात घालू नका, सगळं वेगवेगळं करायचं. टोटल चारे प्रत्येकाच्या वेगळ्या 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 बॅगा भरायच्या. हत्ती गवताचं पण बरं, हत्ती गवतात काय मिसळायचं काही नाही, टाकायचं असेल तर ते फक्त कल्चर पावडर किंवा कल्चर लिक्विड तेवढं टाका, एवढंच करा बास. हे झालं हत्ती गवताचं. हत्ती गवताचा चारा सुद्धा सायलेजला चालतो, याचा सायलेज बनवता येतं.